विद्यार्थ्यांनो, आज आपण आपला विषय जो आहे सामाजिक गटकार्य. तर सामाजिक गटकार्य अभ्यासण्यापूर्वी आपल्याला समाजकार्याच्या ज्या मेन सहा पद्धती आहे त्या पद्धतीचा पहिले अभ्यास करून त्याचबरोबर गट कशाला म्हणायचं आणि गटाची निर्मिती कशासाठी होते आणि सामाजिक जीवन जगत असताना आपणसुद्धा त्या त्या गटाचा एक अविभाज्य भाग आहे म्हणून गटाकडे पाहत असतो. तर समाजकार्यामध्ये दोन पद्धती दिसून येतात आणि त्या दोन पद्धतीमध्ये सहा म्हणजे प्रत्यक्ष पद्धती आणि अप्रत्यक्ष पद्धती. प्रत्यक्ष पद्धतीमध्ये तीन पद्धती दिसून येतात आणि अप्रत्यक्षमध्ये तीन पद्धती. या आधीच्या सेमिस्टरमध्ये तुम्ही व्यक्तिसहाय्य कार्य अभ्यासलं असेल आणि आताच्या सेमिस्टरमध्ये तुम्हाला गटकार्य अभ्यासायचं आहे. तर ही व्यक्तिसहाय्य कार्य, गटकार्य ह्या प्रत्यक्ष पद्धतीमध्ये येते, समाजकार्याच्या प्रत्यक्ष पद्धतीमध्ये. तसंच समुदाय संघटन तुम्हाला सेमिस्टर थर्डमध्ये अभ्यासायचं आहे आणि त्यालाच अनुषंगून तुम्हाला सामाजिक क्रिया, समाज कल्याण प्रशासन आणि सामाजिक संशोधन. तर रिसर्च हा पेपर जो आहे त्याचं प्रॅक्टिकल जो आहे, जो तुम्हाला सेमिस्टर फर्स्टला होता रिसर्च, तर त्याचा प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला कशाला राहणार आहे सेमिस्टर फोर्थला, जे तुम्हाला डेझर्टेशन तयार करायचं आहे. तसेच ह्युमन राईट्स हा सब्जेक्ट आहे. ह्युमन राईट्स रिलेटेड दुसरा सेमिस्टर थर्ड आणि फोर्थला राहील समाज कल्याण प्रशासन, म्हणजे समाजामध्ये दिलेल्या कायद्याचा क कशा पद्धतीने प्रत्यक्ष उपयोग करायचा हे आपल्याला ह्युमन राईट्स अभ्यासल्यानंतर तुम्हाला समाज कल्याण प्रशासनामध्ये दिसून येईल. तर प्रत्येक विषय हा एकमेकांशी रिलेटेड असल्याकारणाने तुम्हाला प्रत्येक पद्धतीचा अभ्यास असणे आवश्यक आहे. तशाच पद्धतीने गटकार्य हे सुद्धा एक समाजकार्याची प्रत्यक्ष पद्धती आहे. प्रत्यक्ष यासाठी कारण की आपण प्रत्यक्ष फील्डमध्ये जाऊन काम करतो म्हणून त्याला प्रत्यक्ष पद्धती म्हणतात. त्यात एक व्यक्ती आणि व्यक्तीपासून बनलेला गट यांच्यासोबत समाज कार्यकर्ता स्वतः जाऊन काम करतो.
समाजकार्याच्या प्रत्येक पद्धती ह्या एकमेकाशी संलग्न आहे, त्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक पद्धतीचा व्यवस्थित अभ्यास करणे अतिशय महत्त्वाचे ठरते. आणि समाजकार्यकर्ता म्हणून, समाजकार्याचा विद्यार्थी म्हणून हा ह्या सहा ज्या पद्धती आहे यांचा तुम्हाला अभ्यास किंवा याची माहिती तुमच्याजवळ असणे, तुम्ही जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. <coughs> तर मग आपण गटकार्याकडे वळू. तर गटकार्य कार्याकडे वळताना सर्वात प्रथम आपल्याला गट हा शब्द समजला पाहिजे. जर त्या शब्दाची गट म्हणजे ग्रुप. आता ग्रुप कसा तयार होतो? आपण आपल्या समा सामाजिक वातावरणात जेव्हा बघतो, आपल्या आजूबाजूच्या सराउंडमध्ये बघतो, तेव्हा आपल्याला काय दिसते की असंख्य गट निर्माण झालेले दिसतात. गट कसे असतात? कोणता सोशल गट असतो, कुठ कुठला एका उद्देशाने तयार झालेला गट असतो. असे असंख्य गट तुम्हाला समाजामध्ये दिसतात. मित्रसवंगडीचा गट, एखादा भजन मंडळीचा गट, बचत गट, असे असंख्य गट तुम्हाला समाजामध्ये दिसतात. मग हे गट निर्माण होतात कसे? तर ज्यावेळेस दोनपेक्षा अधिक व्यक्ती जेव्हा एकत्र येतात व परस्पर संबंध प्रस्थापित करून सहजीवनाचा आनंद घेतात तेव्हा त्याला गट म्हणतात. काय म्हटलं आहे इथे? काय पाहिजे आहे इथे? एक व्यक्ती नको, एकापेक्षा जास्त व्यक्ती हव्यात. आणि त्या व्यक्ती कशा हव्यात की ज्यांचे उद्देश सारखे आहे, त्यांच्यामध्ये काही ना काही संबंध आहे. नाही तर मग जेव्हा बसमध्ये आपण प्रवास करतो तेव्हा बसमधला एक ग्रुप निर्माण होतो. पण तो ग्रुप कसा असतो? त्याला ग्रुप म्हणू का आपण? त्याला ग्रुप म्हणणार नाही, त्याला आपण काय म्हणू? एक एक ग्रुप न म्हणता त्याला एक गोंधळ. म्हणजे कारण की आपण एक उद्देश घेऊन चाललेलो आहे की आपल्याला इथे इथे उतरायचं, पण त्या उद्देशातून आपण तो गट आपला राहणार आहे का नेहमीसाठी? नाही, आपला तिथे क्षणिक उद्देश साध्य होणार आहे. पण ह्या जो गट निर्माण करायचा आहे याच्यामध्ये सर्वांचे उद्देश सारखे राहतील, परस्पर संबंध प्रस्थापित राहतील आणि ते सोबत सोबतच जीवनाचा आनंदसुद्धा घेत असले पाहिजे. त्यालाच आपण गट म्हणतो. आता याचं महत्त्व असं आहे की या गटातील जे व्यक्ती असतात ते सर्वसामान्य व्यक्ती असतात. ते नेहमी आपल्या गटाला टिकवून ठेवण्याच्या प्रयत्नात असतात. ते कुठे ना कुठे प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या गटाचा सदस्य असतो. याची प्रक्रिया कशी आहे? तर अशा असंख्य, तुम्हाला माहिती आहे की एक व्यक्ती मिळून एक गट तयार होतो आणि एका अशा अस असंख्य गट मिळून काय तयार होतो? समुदाय तयार होतो. आणि हे समुदाय आपल्याला आपल्या सराउंडिंगमध्ये, आपण ज्या समुदायात राहतो त्या समुदायाचं आपण प्रतिनिधित्व करत असतो आणि ज्या गटात राहतो त्याचा आपण सदस्य असतो, है ना. असे असंख्य गट मिळून काय तयार होतात? समुदाय तयार होतात. आणि समाजामध्ये आपल्याला तीन प्रकारचे समुदाय दिसून येतात. त्यामध्ये ग्रामीण समुदाय, शहरी समुदाय आणि आदिवासी समुदाय. मग या गटाचे काही वैशिष्ट्यसुद्धा दिसून येतात. त्यामध्ये पहिले वैशिष्ट्य गटाचे काय, की गट आता निर्माण झाला की दोनपेक्षा अधिक व्यक्ती मिळून तयार झालेला आणि परस्पर संबंध असलेला आणि सहजीवनाचा आनंद घेत असलेला असा असा भाग किंवा असा त्याला काय म्हण असा असं स्ट्रक्चर, त्याला म्हणू आपण गट. पण हे गटाचे काय वैशिष्ट्य काय, कशासाठी निर्माण होतात हे गट? तर प्रत्येक गटाला काहीतरी हेतू, म्हणजे सांगितलं की गट निर्माण होतो, मित्र मित्रांचा गट निर्माण होतो. एक आपण पाहतो की सगळे सगळेच मित्र एकाच गटात असतात का? नाही. कुणाला खेळाची आवड असते तो त्यांचा वेगळा, म्हणजे खेळाशी रिलेटेड त्यांचे हेतू, त्यांचा उद्देश वेगळा असतो, तर तो गट वेगळा असतो. अभ्यासू अभ्यास करणारे, कॉम्पिटेटिव्हची तयारी करणारे अशा व्यक्तीं अशा विद्यार्थ्यांचा गट वेगळा असतो. एखाद्या महिला मंडळामध्ये बघ घेतलं तर तुम्ही तर एखाद्या महिलांना छान भजनाची आवड असते तर भजन मंडळ वेगळं असते, तो एक गट तयार होतो. तिथे असंख्य महिला नसतात, तर काही ठराविक महिलांचा तो एक गट असतो, त्याला मग आपण भजन मंडळ म्हणतो. तसेच जर एखादा उत्सव आहे, गणेश जयंती, गणेश उत्सव आहे, शिवजयंती आहे, नंतर काय जे काही आपले उत्सव चालतात त्यातील मग काही ठराविक गट निर्माण आहे ना निर्माण होतात. तर त्या गटांचा उद्देश असतो की जे त्यांचे उद्देश आहे, ज्यासाठी ते त तयार झालेले आहे, ते उद्देश साध्य करणे. त्याच पद्धतीने बचत गटाचं काम असते. बचत गट कशासाठी निर्माण केले जातात? तर महिलांची त्यात सेविंग व्हावी, महिला सक्षम व्हाव्या, त्यातून त्यांचे स्वतःचे उद्योग सुरू व्हावे, त्यांना व्यवहारी नॉलेज समजावं, हा सगळा उद्देश त्या गटाचा असतो. दुसरा उद्देश असा असतो की वैशिष्ट्य याच्यात असे दिसून येते की सदस्यत्व वेगवेगळ्या प्रकारचे असू शकते. आता प्रत्येक गटामध्ये तुम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्या <clears throat> गटामध्ये तुम्ही सामील व्हाल तर त्या त्या गटामध्ये तुमचे ते ते सदस्य ठरत असते. जसं आता कारागृहातील कैदी आहे, ते वेगवेगळ्या विभागात विभागले जातात. तुम्हाला माहीत आहे ना की आपण कारागृहाला व्हिजिट दिली होती की सेंट्रल जेलला जेव्हा आपण व्हिजिट दिली तेव्हा काय बघितलं आपण की सगळे कैदी एकाच ठिकाणी ठेवले का? नाही, त्यांनाही वेगवेगळ्या वेगवेगळ्या गटात कशा काय विभागले गेले? तर तुम्हाला तिथे दिसले की त्यांच्यासाठी काही उद्योग सुरू करण्यात आला आहे, त्यांच्यासाठी काही कोणाला जर गायनाची आवड असेल तर त्यांना तशा पद्धतीचा त्या तिथे सु सुविधा देण्यात आला. कोणाला कुकिंगची आवड असेल तर कुकिंगमध्ये, कोणाला आणखी कशात आवड असेल तर त्या त्या आवडीनिवडी जपून त्यांच्याकडून तशा पद्धतीचा काम त्या कारागृहात तुम्हाला दिसून आले. त्याच पद्धतीने तुम्हाला असे दिसून आले की जे जास्त म्हणजे मोठे क्राय क्राईम केलेले गुन्हेगार वेगळ्या साईडने ठेवण्यात आले, दहशतवादी असेल त्यांना वेगळे ठेवण्यात येतात, छोट्या मोठ्या चोरा करणारे वेगळ्या त्यांचा गट वेगळा, मर्डर्स करणारे वेगळे, कोणी ॲक्सिडेंटली त्यांच्याकडून खून झालेलं असतं ते लोक वेगळे. म्हणजे तर यांना एकत्र ठेवलं तर किती गोंधळ निर्माण होईल. म्हणून यांच्या हेतू, यांची भावनिक आंतरक्रिया, भावनिक देवाणघेवाण याच्यावर गट निर्माण होत असतो. ठीक आहे. तसेच मित्रांचा गट सांगितलं मी, मित्रांचे गट कसे निर्माण होतात, अभ्यासू गट वेगळा, नंतर खेळ खेळांमध्ये आवड असणारा गट वेगळा, हुल्लडबाजी करणारा गट वेगळा, है ना, टाइमपास करणारा गट वेगळा, असे वेगवेगळ्या प्रकारचे गट दिसून येतात. कंपनीमध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारचे गट दिसून येतात. म्हणजे एक सदस्यत्व त्यांना त्याच्यात मिळत असते ना, की सपोज आता एखादा <clears throat> एखाद्या मित्राचा गट असेल, एम पी एस सीची तयारी करून राहिला किंवा आणखी कोणत्या परीक्षेची तयारी करत असेल तर त्या गटातले त्याला आवड म्हणून त्याला तिथे येऊ देतात. नाही तर मग तो हे बाकीचे अभ्यास करणारे असेल आणि तो त्यांना डिस्टर्ब करणारे असेल तर ते त्याच्या गटाचे सदस्यत्व घेऊ शकत नाही. चौ तिसरं आहे, गटाच्या हेतूची सर्व सदस्यांना स्पष्ट कल्पना असते व बऱ्याच प्रमाणात ते सर्वांना मान्य असते, है ना, की आपला हेतू काय आहे हे ठरवूनच गट बनतात आणि या कल्पनेतूनच म्हणजे हे सगळं माहीत असते म्हणूनच ते व्यक्ती त्या गटाचे सदस्य बनत असतात. जसे आता तुम्हाला सांगितलं भजन मंडळात ज्याला गायनाची आवड असेल तोच भजन मंडळात जाईल, जिथे मग त्या भजन मंडळात चहा पाण्याची व्यवस्था हे इतर व्यवस्था केली. बचत गटामध्ये पैशाचा हिशोब ठेवणे हे काम जे हे जास्त असते, पैशाची देवाणघेवाण, कर्ज काढणे या गोष्टी रिलेटेड असतात. म्हणजे गटामध्ये काय काम होणार आहे हे त्यांना माहिती असते म्हणूनच त्या गटाचे सदस्यत्व ते स्वीकारतात.
चौथा आहे, भूमिकांमुळे गटांची एक संरचना तयार होते की कशा पद्धतीने त्यांचा रोल राहणार आहे त्याच्यामध्ये. तर कुटुंबात पालक जसजसे वृद्ध होत जातात तसतसं त्यांच्या भूमिका चेंज होतात ना. ज्यावेळेस तुम्ही तारुण्यात असतात, मुलगा असतात, तेव्हा तुमच्या अपेक्षा हेतू वेगळे असतं की आपल्या वडिलांनी हे केलंच पाहिजे, आपल्या आईने हे केलंच पाहिजे. पण ज्यावेळेस आपण आईवडील बनतो त्यावेळेस आपल्या त्यावेळेसच्या अपेक्षा आणि आत्ताच्या अपेक्षा वेगळ्या असतात. तेच अजून आपले मुलं मोठे होऊ लागतात, त्यानंतरच्या आपल्या अपेक्षा वेगळ्या होतात. अशा प्र अपेक्षा आणि हेतूनुसार, भूमिकानुसार गट तयार होतात ना. वृद्धांचा गट तुम्हाला वेगळा दिसते, वयस्कर लोकांचा गट वेगळा, तरुण मुलांचा गट वेगळा आहे ना. तरुण मुलं तुम्हाला वृद्ध बाय चान्स पण एकदम मिसळत नाही, बाय चान्स एखादा आवड असला तर बसू शकतो की जो जो मॅच्युरल नॅचरली खूप मॅच्युअर आहे असा. त्यानंतर गट सदस्यांमध्ये संवाद असतो, त्यातील आंतरक्रियांमध्ये त्यांचे परस्पर संबंध प्रस्तावित जातात. रोज त्या गटातील व्यक्तीचे सदस्यत्वच त्यातून ठरत असते की त्याच्यातून आ एकमेकांमध्ये वेग एक एक पर्टिक्युलर लेवलची कम्युनिकेशन असते आणि या कम्युनिकेशनमधून त्यांच्यामध्ये काय होत असते, आंतरक्रिया म्हणजे विचारांची देवाणघेवाण. विचारांची देवाणघेवाण झाल्याबरोबर एकमेकांचे विचार पटल्यामुळे परस्पर संबंध प्रस्थापित होतात आणि या विचार संवादातूनच हे संबंध गटाचा हेतू साध्य कर होईपर्यंत गट टिकून राहत असतो. <clears throat> नंतर आहे गटकार्यपूर्तीनंतर समाप्त होऊ शकतात किंवा जुने सदस्य गट सोडतात किंवा नवीन सदस्य गटात सामील होतात. आता तुम्हाला सांगते की गट, मी तुम्हाला सांगते, एम पी एस सीचा एखादा विद्यार्थ्यांचा गट असेल, त्यांनी त्या परीक्षा पास करणं हा त्यांचा हेतू आहे. तर ह्या पास करण्यामध्ये काही विद्यार्थी पास होतात, ते त्यांच्या पोस्टवर लागतात, ते पुन्हा त्या गटाचे सदस्य राहतात का नाही, ते त्या गटाला सोडून जातात, दुसरा सदस्य त्याला जॉईन होतो आणि नवीन सदस्य जुने सदस्य सोडून जातात, नवीन सदस्य त्या गटात सामील होत असतात. ठीक आहे, हे झाले गटाची वैशिष्ट्ये. आता गटाचे पुन्हा दोन प्रकार दिसून येत असतात, त्यामध्ये प्राथमिक गट आणि दुय्यम गट, म्हणजे त्याला primary group and secondary group म्हणतात. प्रायमरी ग्रुपमध्ये कोण होते? कुटुंब, शेजार, की ज्यामध्ये आपल्या भावना, आपल्या सामाजिक शारीरिक गरजा ज्या कुटुंबातून पूर्ण होत असतात आणि आपला सततचा देवाणघेवाणसुद्धा या गटामध्ये होत असतो, त्यालाच आपण प्रायमरी गट म्हणतो. दुसरा आहे दुय्यम गट, ज्याला जसं दुय्यम गट म्हणजे काम संपलं की त्या गटाचं काम तिथे संपते. तिथे संवादाची देवाणघेवाण कामापुरती. राष्ट्र म्हणा, कारखाना म्हणा, कॉलेज म्हणा, या ठिकाणी त्या गटाचे सदस्य एक सामाजिक योगदान आणि सकारात्मक प्रतिमांसाठी कमी जास्त प्रमाणात महत्त्व त्यांना देत असतात. ठीक आहे. त्यानंतर आहे <clears throat> की गटामध्ये सहभागी झाल्यामुळे प्रत्येक व्यक्तींच्या जीवनातील जीवनामध्ये कसे फायदे होतात. म्हणजे जर एखादा व्यक्ती चांगल्या गटात जर सहभागी झाला असेल त्याचे चांगले फायदे त्याला मिळतात. वाईट गटात सहभागी झाला असेल तर त्याचे त्याला दोष किंवा तोटे दिसून येतात, है ना. म्हणून गट गटामध्ये राहताना माणूस काय सामाजिक प्राणी आणि समाजाला घेऊन जगणं हा व्यक्तीला आवडत असते. एकटा एकटा जर राहिला तर काय होते, तर तो डिप्रेशनमध्ये जाते, वेगवेगळ्या विचारधारांची काहूर आणि तो एकलकोंडा होतो किंवा मग तो समाजात नीट वावरू शकत नाही. त्याचं कुठेतरी एक वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला दिसून येते की जे समाजबाह्य असते, त्याला समाजसुद्धा स्वीकारत नाही. म्हणून प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या गटाशी जोडलेला असतो. मग त्या व्यक्तीला गटाशी जो ज्या हेतूने जोडला तर त्या हेतूचा उद्देश साध्य झाला आहे का, त्याच्यात कोणकोणते बदल झाले, कोणकोणते फायदे त्या गटात सहभागी झाल्यामुळे दिसून आले, ते <clears throat> पाहिले पाहिजे. त्यामध्ये आहे पहिला सामाजिक प्रगल्भता. प्रगल्भता म्हणजे त्यांचं मॅच्युरिटी, की कशा पद्धतीने जर एखाद्या एकटं राहा एकटा कुटुंबातील एकटा मुलगा आणि त्याच कुटुंबात चार मुलं किंवा तीन मुलं किंवा दोन मुलं, तर जे शेअरिंग शेअरिंग पार्ट असतो तो त्या दोन मुलांमध्ये, त्या चार मुलांमध्ये जास्त दिसून येते. त्याच पद्धतीने गटामध्ये सुद्धा आहे की गटामध्ये राहताना तुम्ही एकटा एखादा डिसिजन घेणं किंवा एकटा अभ्यास करणं आणि गटामध्ये जेव्हा तुम्ही अभ्यास करताना जे शेअरिंग करता, जे वागता, जे तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये जो बदल होतो आणि पर्सनॅलिटीमध्ये बदल म्हणजे तुमच्यामध्ये जे मॅच्युरिटी, मॅच्युरिटी म्हणजे तुम्ही कसं बोलायचं, काय ॲक्सेप्ट करायचं, काय नाही ॲक्सेप्ट करायचं, ही एक जी पॉवर जी येते ती गटातून येत असते, जर गट योग्य असला तर. दुसरं आहे सकारात्मक सामाजिक दृष्टिकोन तयार होतं, a positive social perspective in development. समाज सकारात्मक म्हणजे तुम्ही समाजाकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन. फॉर एक्झाम्पल आपण असं घेऊ शकू की एकच व्यक्ती आहे जो महाविद्यालयामध्ये दररोज येतो, दुसरा विद्यार्थी महा महाविद्यालयामध्ये दररोज येत नाही. एकाचा पाहण्याचा दृष्टिकोन महाविद्यालयात कसा आहे, पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह कसा आहे की तो रोज महाविद्यालयात येतो आणि काहीतरी नवीन ग्रहण करून जातो. दुसऱ्याचा काय निगेटिव्ह ॲटिट्यूड की महाविद्यालयात जाऊन काय फायदा होणार आहे, वेळ जाणार आहे, पैसे जाणार आहे, शिकायला काही मिळणार आहे का, असा आधीच केलेला ग्रह. तर गटात जर तुम्ही राहिलात तर तुमचा तो जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक होईल पाहण्याचा. म्हणजे जर आपण अभ्यास करत आहोत तर अभ्यास करत आहोत तर अभ्यास करता करताच आपल्यामध्ये विचार सुरू होऊन जातात सकारात्मक की नाही आपण अभ्यास करतो तर आपण आपला हा पेपर नक्की निघणार आहे, है ना. हे झाले पॉझिटिव्ह विचार. आणि जर आपण अभ्यास नाही कर आपण बसलोच नाही तर पहिल्याच्या पहिले नाहीतरी अभ्यास करून काय होणार आहे, नापासच होणार. म्हणजे तुझं पहिलेच जे ठरवलेलं असतं ते निगेटिव्हिटी असते आणि सुरुवात जरी केली आणि त्यातून जो विचार निर्माण होतो तो सकारात्मक विचार असतो आणि तो को कुठून निर्माण होतो, तो गटातून निर्माण होत असतो. व्यक्ती समाज समाजोन्मुख होतो. समाजोन्मुख म्हणजे समाजाशी तो समाजोन्मुख व्यक्तिमत्व म्हणजे जो समाजाशी जुळलेला, समाजाच्या विकासासाठी काम करणारा आणि समाजाच्या कल्याणासाठी काम करणारा असं व्यक्तिमत्व यातून घडत असते. चौथा आहे सामाजिक कौशल्याचा विकास होतो. सोशल स्किल क कधी डेव्हलप होते की जेव्हा तुम्ही सोशल राहाल, जेव्हा तुम्ही समाजाशी रिलेटेड राहाल, समाजात राहाल, तेव्हा आपोआप तुमच्यामध्ये ते स्किल डेव्हलप स्किल कोणते डेव्हलप होते, तुम्हाला चांगले कम्युनिकेशन निर्माण करू शकता, तुम्ही चांगले बोलू शकता, तुमचे बॉडी लँग्वेज कशी आहे, तुम्ही कसे वागता, तुम्ही सोशल असताना तुमचं पाहण्याचा दृष्टिकोन, तुमचा बोलण्याचा दृष्टिकोन, तुमचा तुम्ही एकंदरीत तुमची पर्सनॅलिटी कशी डेव्हलप होते आणि त्यातून तुम्ही कोणकोणते स्किल डेव्हलप करता हे गटातून निर्माण होत असते. स्वप्रतिमा सकारात्मक होऊन व्यक्तिमत्व विकास होतो. ऑब्व्हियसली जर तुम्ही समाजात राहतात, समाजाशी जुळले आहात, समाजात गटाशी जुळले आहात, तर गटाच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळे स्किल डेव्हलप होते. म्हणजे एखादा छोटा मुलगा जर घरी राह राहूनच शिकला आहे ना, लॉकडाऊनमध्ये जे ऑनलाईन एज्युकेशन मिळालं त्यातून पुष्कळसे जे आम्ही आम्ही जे बॅचेस बघितल्या, त्यानंतरच्या ज्या काही बॅचेस बघितल्या त्यांच्या म्हणजे शिक्षणाचा जो स्तर आहे किंवा ज्या शिक्षणाची गती आहे ती मंद होती आणि जे रेग्युलर स्टुडंट होते त्यांच्या शिक्षणाची गती किंवा ग्रास्पिंग पॉवर होतं ते उच्च होतं. तर ह्या ज्या जे मधली जी गॅप आहे ती कशातून दूर होऊ शकते, तर ती गटाला जुळून समाजाभिमुख राहून.
भावनिक संतुलन निर्माण होते. बरोबर आहे की जर एखाद्या एखादा व्यक्ती जेव्हा एकटा राहतो तेव्हा तो आपल्याच भावनांशी कसे तडजोड करायची हे त्याला समजत नाही, है ना. स्वतःचे समुपदेशन तो स्वतः करू शकत नाही. पण तोच जर एखाद्या गटाशी जुळला असेल तर एखादा आलेल्या संकटाला सामना करण्याचं बळ ते गट गट देत असतो. त्यातून त्याला मॉरल एक सपोर्ट मिळत असतो आणि त्यातून भावनिक संतुलन त्याचं राखल्या जाते. या सर्व गट अनुभवाचा अभ्यास केल्यावर काय आहे की या सर्व गटाचा जेव्हा अभ्यास केला आणि गटामुळे काय साध्य होऊ शकते त्याचे प्रत्यंतर सामाजिक कार्यात दिसल्यामुळे सामाजिक गटकार्य ही पद्धत विकसित झाली. ह्या सगळ्याचा अभ्यास करून मग समाजकार्यामध्ये गटकार्याचा स्वीकार करण्यात आला. आता यानंतरच्या जो ऑडिओ लेक्चरमध्ये मी तुम्हाला सामाजिक गटकार्य म्हणजे काय याचे तुम्हाला पूर्ण सांगण्यात येईल. तर सामाजिक गटकार्याची सुरुवात कशी झाली, आपण सामाजिक गटकार्याचा स्वीकार कुठून केला आणि सामाजिक गटकार्यामध्ये समाजकार्यामध्ये त्याचा मुख्य उपयोग काय हे आपल्याला पाहायचे आहे.